नमस्कार शेतकरी मित्रांनो Pashu Bazarbhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस वार सोमवार. आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे म्हशींचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये शेळ्या मेंढ्या बैल म्हशी यांचा मिश्रित बाजारभाव भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Pashu Bazarbhav या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार भैया शेतकरी की व्यापारी व्यापारी आहे का किती आहे आज दावणीला म्हशी तुमच्याकडे दोन आहे का ही कोण आहे म्हैस आहे भैया?
व्यापारी दोन हं. गिरजापर.
गिर जाफर आहे का? गुजरातचे?
गुजरात.
दाताला कसे भैया ही?
सहा आठ दहा ते
हो का? तोलार आहे का आता? तोलार आहे?
नाही, लावणीवर.
लावणीच आहे का?
चार साडेचार महिन्याची ती.
चार साडेचार महिन्याचे गाभण आहे का? दूध वगैरे आहे का सध्याच्या खाले?
नाही, काही नाही.
काही नाही का? काय किंमत सांगली भैयाची?
याचे एकदा सांगू राहिला दादा.
फायनल कुठपर्यंत याची?
एक लाख रुपये.
काही मागणी वगैरे झालेली याची?
मागणी झाली ना दादा, पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याऐंशी नव्वद आलेली का? आणि याची डिटेल सांगा भैया.
याचे एकचाळीस सांगू राहिले दादा.
एक चाळीस का? हे कोण्या जातीची म्हैस आहे?
हे जाफर
जाफर तोलार आहे ना?
तोलावाली.
दाताला कशी भैया ही?
हे बी बाई दातात झाली ती.
दातात झाली का? किती वेताला असेल ही?
हे तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या. दूध किती काढेल?
चौदा लिटर.
चौदा देईल का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हम्म, माझं नाव मोहम्मद अझीम राहणार धाड. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर छेसष्ट छब्बीस सत्त्याण्णव.
विशेष माहीत हा, बस मी
हे काका हे तो नवीन वाटू राहिला फिरवा एकदा. तुमच्या इथं कोणी हा, नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी व्यापारी का?
व्यापारी आहे दादा.
कुठच्या आहे म्हैस दादा?
असोला बुजुर्ग.
हो का? दाताला कशी भैया ही?
दाताला दात काढू लागले.
दात काढू लागली का?
हा दुसऱ्यानं.
किती वेताला असेल हे? तोलावर आहे ना?
हो.
याची मिल्क कॅपॅसिटी किती राहील समजा तरी पण कोण धरल्यानंतर?
चंदन.
हा, धरल्यानंतर किती दूध देईल?
दूध?
हा.
दूध देऊ शकते आठ नऊ लिटर दोन टायमाला.
आठ नऊ का?
हो.
याची काय किंमत सांगली भैया?
तिची पंच्याऐंशी सांगितली दादा.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
सौद्यावर बसल्यावर होऊन जाईल मागं पुढं.
मागे पुढे होऊन जाईल ना बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हो. शेख जमील शेख जिनीर राहणार आसोरा बुजुर्ग, तालुका चिखली.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन बारा चोपन्न सत्याऐंशी.
मोतडा
तुम्ही बोला ना ते बुवा आम्हाला बोलू राहिले ना.
म्हैस करू नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे काका म्हैस?
अ, चिखली तालुका सेलसूर गाव.
हो का? किती वेताला काका ही?
चौथ्या वेताला.
चौथा. दाताला कसे आहे?
दाताला होईल.
तोलावर आहे ना?
हा, तोलावर आहे.
किती दिवस येईल काका जळायला?
दहा दिवस.
दहा दिवस येईल का?
हा.
ते दूध कॅपॅसिटी किती राहील काका वेळानंतर?
दूध तिची साधारणतः पाच लिटर एक टाईम दोन टाईमचं दहा किलो.
एक टाइमला का हो का त्याची काय किंमत सांगलेली?
किंमत नव्वद हजार रुपये सांगितली.
फायनल कुठपर्यंत द्यायची?
फायनल पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तरला द्यायची. काही मागणी वगैरे झालेली याची?
मागणी झाली तिची.
कुठपर्यंत?
सत्तर हजारापर्यंत.
सत्तरपर्यंत झालेली का बरं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हां नाव संतोष शामराव रिंडे.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल सत्त्याण्णव सदुसष्ट बत्तीस चौऱ्याण्णव अठ्ठावीस.
हं? थोडा थोडं थोडं इकडे फिरवा थोडी मागे पशु बाजार आम्ही चिखली येत नाही लवकर आम्ही खामगाव
अरे हे तर काहीच नाही
भैया, शेतकरी की व्यापारी व्यापारी आहे का?
व्यापारी
कुठच्या दादा ही म्हैस?
ही देवळगुम आहे
हो का? कोणा जातीची आहे ही?
जाफरी हम्म.
जाफरी आहे का किती वेळ त्याला भैया?
ही तिसऱ्या वेताला.
दाताला?
दात झाली ती.
दात झाली का तोलार आहे ना?
हा तोलावर आहे. जमेला
व्याजानंतर भैया दूध किती देईल समजा?
कमीत कमी दहा लिटर दूध.
दहा द्यायला पाहिजे का?
हा
जी काय किंमत सांगलेली भैया?
याची एकवीस
एकवीस का? फायनल कुठपर्यंत द्यायची?
पूर्ण करून कमी जास्त.
कमी जास्त बोललोय का?
हा.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मग आपला Shaikh Imran nine zero four nine three nine double three zero three
हं, mobile number आरामात सांगा एकदा.
nine zero four nine three nine double three zero three.
हं. बरं चालेल ओ भैया मोबाईल
चांगली पाय चांगली.
ते सांग नमस्कार.
नमस्कार भैया. शेतकरी की व्यापारी कुठचे आहे भैया आपण?
व्यापारी. माळशंभा.
हो का? आज किती म्हशी आणलेल्या?
तीन म्हशी.
तीन आणलेल्या का?
हो.
या म्हशी डिटेल सांग भैया.
या म्हशीची का? ही चार महिन्याची का म्हणे.
हां, दादाला कसे आहे हं.
दाताला पक्की आहे ती.
हो का दूध वगैरे देते का लावून नाही का हं, हं.
हो नाही लावा नाही चार महिन्याची का म्हणे दूध नाही जात तिचे सत्तर हजार रुपये सांगायचे.
काय किंमत सांगलेली भैयाची? फायनल कुठपर्यंत द्यायची?
फायनल पासष्ट.
पासष्टला द्यायची का? आणि सेकंडचा ही पाच महिन्याची गाभण आहे का?
ही पाच महिन्याची.
दूध वगैरे काय नाही याच्या खाली, गाभणच आहे.
नाही गामा दाताला पण पक्की होईल.
दाताला कसे आहे भैया? दाताला पक्की आहे का? हिची काय किंमत सांगलेली?
तिचे सांगायचे सत्तर हजार रुपये.
फायनल कुठपर्यंत द्यायची?
फायनल पासष्ट लोक.
पासष्ट द्यायची का? हे समोरचे सांग, याची डिटेल सांग. हे दाताला कसे आहे?
दाताला पक्की.
दाताला पक्की आहे का? किती वेताला असेल हे?
तिसऱ्या
तिसऱ्या वेताला. किती महिन्याचे गाभण आहे?
ही पाच महिन्याची कामं
पाच महिन्याचे गाभण आहे का? काय किंमत सांगलेली पाहिजे?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट. शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
पंचावन्न साठपर्यंत.
पंचावन्न पन्नासपर्यंत होऊन जाईल का द्यायची कमी जास्त होऊन जाईल ना?
अं, हा व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल.
बरं नाव आणि मोबाईल नंबर सांग हं.
नाव पवन संजय गवते मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद पासष्ट.
बरं धन्यवाद.